पोलीस दलात गेल्या तीस वर्षापासून सेवा बजावत असलेले मुख्तार खान उमर खान पठाण यांना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पदावरून श्रेणी पोलीस उपनिरीक्षक या पदावर पदोन्नती देण्यात आली आहे गेल्या काही वर्षापासून मुख्तार खान पठाण यांनी सातपूर सिडको परिसरात वाहतूक नियंत्रण शाखेत एकनिष्ठपणाने कर्तव्य बजावले त्यांच्या सोज्वळ व साधेपणामुळे पोलीस दलात व सामान्य जनमानसात चांगला जनसंपर्क निर्माण झाला त्यांना मिळालेल्या पदोनोत्तीबाबत छत्रपती शिवाजी विद्यालय सातपूर कॉलनी विद्यार्थी वाहतूक सेना सातपूर विभागाच्या पदाधिकारी व सदस्यांनी पठाण यांची पपया नर्सरी येथील पोलीस चौकीत भेट घेऊन पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करून पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या यावी सातपूर विभागाचे उपाध्यक्ष पत्रकार प्रकाश बागून छत्रपती शाळा विद्यार्थी वाहतूक सेनेचे अध्यक्ष मधुकर खासव यांनी आपले मनोगत व्यक्त करत मुक्तार पठाण यांना शुभेच्छा दिल्या यावेळी विद्यार्थी वाहतूक सेनेचे मधुकर पाटील दिनेश चव्हाण भाऊसाहेब अहिरे भाऊसाहेब पाटील गोपाल निकुंब ज्ञानेश्वर शेळके भगवान पगारे सुरेश पाटील सुनील रकिंबे प्रणव केसकर भाईदास माळी मधुकर चौधरी खेरणार बालू देवरे शरीफ पठाण तसेच वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी परदेशी यांची उपस्थिती होती महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश बाबुल सातपूर नाशिक आज आपल्या नर्सरी या पोलीस चौकीचे कर्तव्याध्यक्ष अधिकारी पठाण साहेब यांची पदोन्नती झालेली आहे आणि त्याच अनुषंगाने छत्रपती शिवाजी विद्यालयातील वाहन चालक मालक हे आज त्यांचा सत्कार आम्ही या ठिकाणी करत आहोत तर आपण बघितलं तर बऱ्याच वर्षापासून त्यांनी टॉपिक मध्ये काम केलेले आहे आणि त्या अनुषंगाने आपण जर बघितलं तर पठाण साहेबांचा स्वभाव नोजुळ आणि मंजुळ आहे त्यांनी पैसा न कमवता फक्त माणसं कमवलेली आहेत आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही सर्वांच्या वतीने त्यांचा सत्कार केलेला आहे आणि पुढील त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत शेख पठाण म्हणून यांची पदोन्नती झाली नियुक्ती झाली त्याबद्दल श्री छत्रपती शिवाजी विद्यालय सातपुर पाडली विद्यार्थी वाहतूक संघटना यांच्याकडून शेख साहेबांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन त्यांना दीर्घ आयुष्य लाभो ही आमच्या विद्यार्थी वाहतूक संघटनेकडनं शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय इन जय महाराष्ट्र अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा